नमस्कार मी आशिष महागावकर मलाबार गोल्ड अँड डायमंड सांगलीचा शोरूम मॅनेजर आज आपल्या सांगलीमध्ये मलाबार गोल्ड अँड डायमंड्सचं सा सव्वीसावा शोरूम सुरू होत आहे आणि यानिमित्त आज सांगलीच्या सर्व ग्राहकांना मी आवाहन करू इच्छितो की आपल्या ग्राह दालनाला त्यांनी एकदा व्हिजिट करावी आज माननीय खासदार विशालदादा पाटील यांच्या हस्ते हे उद्घाटन संपन्न झालेलं आहे आणि आपल्या ह्या शोरूममध्ये ग्राहकांसाठी खूप मोठ्या प्रमाणात लाईट वेट कलेक्शनची व्हरायटी त्यासोबतच जे अँटिक कलेक्शन है, आहे हँडक्राफ्टेड ज्वेलरी आहे है, डायमंड कलेक्शन आहे याची खूप मोठ्या प्रमाणात श्रेणी आपल्याला इथं उपलब्ध आहे तरी ग्राहकांनी यावं आणि आपल्या शोरूममध्ये भेट द्यावी ही मी विनंती करतो आज मलाबार गोल्ड अँड डायमंडस सव्वीसावी शाखा आज सांगलीमध्ये ओपन होत आहे आणि टोटल भारतामध्ये तीनशे ऐंशी शाखा आहेत त्यासोबतच तेरा देशामध्ये तीनशे साठपेक्षा जास्त आउटलेट्स आज मलाबार गोल्डनी सुरू केलेले आहेत तरी हा इतक्या मोठ्या प्रमाणात जे ब्रँड आपलं विस्तृत झालेला आहे ते ग्राहकांच्या पाठबळावरती झालेलं आहे आणि सांगलीच्या प्रत्येक ग्राहकांनी हा सा... सांगलीच्या शोरूममध्ये सा येऊन ह्या दागिन्यांचा आनंद घ्यावा अशी मी विनंती करतो त्यासोबतच आपल्याकडं मी सांगू इच्छितो की जे ग्राहक आमच्या ह्या शाखेमध्ये दागिने खरेदी करतील त्यांना ॲन्युअल मेंटेनन्स हा फ्री असेल त्यासोबतच वार्षिक एक वर्षाचा इन्शुरन्स हा कंपनीकडनं फ्री दिला जाईल कुठले जे ग्राहक आहेत त्यांचं जुनं सोनं जर एक्सचेंज करायचं झालं तर आपल्याकडं विनाघट विना फूल आपण ते एक्सचेंज करून घेतो बावीस कॅरेटला बावीस कॅरेट आपण पूर्ण दर आणि जे काय दागिन्याचं वजन असेल ते पूर्ण आपण घेतो तरी ग्राहकांनी जास्तीत जास्त प्रमाणात आपल्या शा शाखेला भेट द्यावी असं मी विनंती करतो धन्यवाद